नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे बिरदवडीच्या घाटामध्ये. मित्रांनो, सगळ्यांना आतुरता होती आमदार केसरी पर्व तिसरे दमदार आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशी पुणे नगर जिल्ह्यातील एक टॉपची यात्रा होती. इथं पहिल्या नंबरला स्कॉर्पिओ आहे आणि भरपूर अशी बक्षीस आहे. मित्रांनो, गेले 3-4 दिवस पाऊस पडतोय. पाऊस पडल्यामुळे घाटाचं काम थोडंसं राहिलेलं आहे आणि शेवटच्या अंतिम टप्प्यात आलेलं आहे, कारण 2-3 दिवस इथं सुद्धा पाऊस चालू होता बिरदवडीच्या घाटामध्ये. तर एक तारीख जी उद्या होती म्हणजे 26 तारखेला जी यात्रा होणार होती ती पुढे ढकललेली आहे. आज यात्रा कमिटी भेटलेली आहे. आयोजक विकासदादा अंकुशराव नायकवाडी हे पण आज इथं आपल्याला भेटलेले आहे. तर आज संपूर्ण त्याची टीम भेटलेली आहे. एक थोडक्यात आढावा मुलाखत घेतोय घाटाची. तारीख कधी आहे, कधी होणार आहे यात्रा, गाडा मालकांसाठी काय नियमावली राहील, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा.
विकास शेठ नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम.
आमदार केसरी पर्व तिसरे दमदार आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त पर्व तिसऱ्याचं नियोजन अतिशय सुंदर आहे. तर नियोजन कशा प्रकारे एकदा सांगा, कारण आता आपण गेले 3-4 दिवस बघतोय पावसाचं वातावरण होते आणि पाऊस पण चालू आहे. तर नियोजन किती तारखेपासून कसं काय ते एकदा सांगा.
आता काय झालंय, 2-3 दिवसाला पाऊस आमच्याकडे बऱ्यापैकी जास्त झालेला आहे. आता तुम्ही पाहिलं 2 दिवसाला घाटाचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. पाणी भरपूर साचलं होतं, आता माती वगैरे काढून आपण काम केलेलं आहे. पण 2 दिवसात काही शक्य होणार नाही म्हणून आपण 2 दिवस यात्रा पुढे ढकललेली आहे. जी 26 तारखेला उद्या यात्रा होणार होती ती यात्रा आपण 29, 30, 31 तारखेला करणार आहे आणि फायनल ही रविवारी होणार आहे 2 तारखेला, 1 तारखेचा गॅप आहे मध्ये.
आता किती गाडा मालकांना संधी भेटलेली आहे याच्यामध्ये?
आता 600 गाडा मालकांना संधी दिलेली आपण.
प्रत्येक दिवशी किती टोकन घेतले जाणार?
पहिल्या दिवशी घाट चालू उद्घाटनाला वगैरे वेळ जातो म्हणून आपण पहिल्या दिवशी 180 गाडा घेतलेले आहे आणि दररोज 200 गाडा घेतलेले आहेत दुसरा आणि तिसरा दिवस. फायनल नसल्यामुळे आपण 200-200 गाडा घेतलेला आहे दुसरा आणि तिसरा दिवस. पहिल्या दिवशी उद्घाटनामुळं 180 गाडा घेतलेला आहे.
पर्व दुसरे अतिशय सुंदर झाले होते, नियमावली खूप कडक होत्या त्यावेळेस. तर पर्व तिसऱ्यामध्ये कसं काय एक नियमावली राहणार आहे?
नियमावलीची काय नाही, फक्त गाड्या मालकांना एकच विनंती आहे की तुम्ही तुमच्या वेळेत जो वेळ दिले त्या वेळेनुसार हजर राहा. आमची कसल्या प्रकारे तुम्हाला अडचण नाही राहणार, फक्त तुम्ही वेळेत यावं एवढी तुमच्याकडून अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
कसं काय असेल संघटनेचं नियोजन ते सांग.
संघटनेचं काय नाही आहे तर ते प्रमाणे आहे, दरवर्षीप्रमाणे तसंच नियोजन आहे. पहिली फेरी 3 दिवस होईल, चौथा दिवशी गॅप राहील आणि पाचव्या दिवशी फायनल होईल.
पहिल्या फेरीला कसं राहील कांड्याची आट काय?
पहिल्या फेरीला जे रेग्युलर 60 फुटाची आट आहे कांड्याची आणि फायनलला 50 फूट आहे.
बक्षिसांचं स्वरूप कशा प्रकारे?
बक्षीस आपण हे सर्व रोख स्वरूपात बक्षीस देणार आहे. 1 नंबरला स्कॉर्पिओ ठेवलेली आपण, पण ते रोखमध्ये पैसे देणार आहे आपण त्यांना. आणि 20 फुटाहून जे बारी होईल त्यांच्यासाठी एक टू व्हीलर आहे, ते पण टू व्हीलर ठेवले, पण आपण ते रोख स्वरूपात रक्कम देणार आहे. आणि घाटाच्या राजाला पण टू व्हीलर आहे आणि घाटाच्या महाराजासाठी एक 25,000 रुपयाची एक 11 फुटी चषक ठेवलेलं आहे आपण.
आपण बघतो मेगा फायनलला वगैरे, तर मेगा फायनलला कसं राहील एक नियम अटी ते सांगा आम्हाला, कारण बैल चेंजेस जर दिसले तर त्यावरती कशा प्रकारे ॲक्शन घेतली जाते?
नाही, आपला नियम बऱ्यापैकी आपण फायनलच्या दिवशीच सांगणार आहे, ते यात्रेच्या दिवशीच सांगणार आहे बैलांचे वगैरे नियोजन, बदली बैल वगैरे काय असेल ते.
आता घाटाचं काम कुठपर्यंत आलेलं आहे?
घाटाचं काम आता युद्ध पातळीवर चालू आहे, पण तरी आजचा उद्याचा दिवस जाणारच आहे, त्यामुळे आपण पावसाचं थोडं वातावरण बघून आपण यात्रा 2-3 दिवस पुढे ढकललेली आहे.
घाटाची धावपट्टी कशा प्रकारे राहील, आळ्याचं नियोजन कशा प्रकारे राहील?
आता घाटाची धावपट्टी एकदम प्लेन आहे, तुमच्या समोरच आहे, तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसणच आणि सर्वांना माहितीच आहे घाटाची धावपट्टी कशी आहे. नामांकित पुणे जिल्ह्यातला बिरदवडीचा हिंदकेसरी घाट आहे आणि आमदार पैलवान श्री महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त यात्रा असल्यामुळे नियोजन हे एक नंबरच राहणार. आळ्यात आळं एकदम मोठं आहे आणि आळ्यामध्ये आपण बऱ्यापैकी जे आत्ता आपल्या इथं बांडा ग्रुप आहे तर तो बांडा ग्रुप आपण ठेवणार आहे बैल धरण्यासाठी.
मेगा फायनलला आपण बघणार आहे, कारण मेगा फायनलच्या दिवशी खूप गर्दी होईल आणि आतुरता आहे नाही का ह्या यात्रेची संपूर्ण पुणे नगर जिल्ह्याला. तर त्यावेळेस कसं राहील, पब्लिकवर कंट्रोल कसं राहील तळात आळ्यामध्ये?
आता पब्लिकवर दरवर्षीप्रमाणे जे असतं नियोजन ते दरवर्षीप्रमाणे राहणारच आहे. आमचे संघटनेचे भरपूर मित्रपरिवार आहे, तो जो तो त्याच्या पद्धतीने व्यवस्थित हँडल करतोच, काय अडचण नाही आहे, पब्लिकची काय अडचण येत नाही.
टायमर कशा प्रकारे राहील?
टायमर जो रेग्युलर चालू आहे आपल्या संघटनेच्या नियमानुसार तो टायमर राहील. सेमी फायनलसाठी टायमर राहील, पण फायनलला काय टायमर आपण लावणार नाही, कारण वेळ आपल्याकडे भरपूर राहणार आहे आणि त्या पिरियडला त्या वेळेनुसार वरती वातावरणानुसार आपण तो टायमरचा नियम ठरवणार आहे.
काय करसान जाता जाता एक आव्हान गाडा मालकांसाठी तुमच्यातर्फे काय करसान, कारण पावसाचं वातावरण आहे, गाडा मालकांना तुमच्याकडून कसं आव्हान राहील?
गाडा मालकांना एकच विनंती आहे की आपण पहिले 120च पुकारले होते एक दिवसाची यात्रा, पण दादांच्या वाढदिवसानिमित्त भरपूर गाडा मालक आमचे मित्र परिवार असल्यामुळे त्यांचा थोडा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता आम्ही 3 दिवस यात्रा करायची ठरवली, कोणाला नाराज नाही करायचं, त्यामुळे आपण 600 गाडा मालक घेतल्यात. त्यामुळे गाडा मालकांना एकच विनंती आहे की तुम्ही वेळेत हजर राहा आणि आपला गाडा वेळेत हजर घेऊन धावपट्टीवर आपला झुंपण्यासाठी तुम्ही वेळेत उपस्थित राहावे, ही विनंती आहे. बाकी काय नाही, कोणाला त्रास देणे हा आमचा उद्देश नाहीये.